आळंदीच्या न वाटेवरीन मला काय विठू त्यो भेटला, मला काय विठू त्यो भेटला ग बाई पंढरी जायाचा न. बाई त्यो पंढरी जायाचा न काय सवदा पटला न. बाई त्यो पंढरी जायाचा न मनी सवदा पटला न. पंढरी जाईन न हाती मी घेते म्हणी टाळ, हाती मी घेते म्हणी टाळ ना असा त्यो तर काय जमला ग. असा म्हणी त्यो जमला ग बाई भगताचा मेळ. असा बाई त्यो जमला ना त्यो तर भगताचा मेळ. पंढरीला जाया नाही आला त्यो आळस, नाही आला त्यो आळस ग घेते डोक्यावर तुळसन. नाही आला त्यो आळस ग घेते डोक्यावर तुळसन. पंढरी जातानी हाती घेते मी मृदंग, हाती घेते मी मृदंग ग अशी मी न जाते म्हणी. अशी मी तर जाते म्हणीन साधू संताच्या ग संग. अशी मी तर जाते म्हणीन साधू संताच्या ग संग. भावय भक्तीचा ना त्यो तर सनय दाटला, त्यो तर सनय दाटला ग बाई पंढरीच्या वाट. बाई त्यो पंढरीच्या वाटन मला विठ्ठल भेटला न. बाई त्यो पंढरीच्या वाटन मला विठ्ठल भेटला न. तुळशीला न देईन पाणी न मला काय वाटतो आनंद, मला काय वाटतो आनंद ग त्यात मानव जन्माचं न. त्यात मानव जन्माचं ग मी तर केलंय सारतन. त्यात मानव जन्माचं ग मी तर केलंय सारतन. आळंदीच्या वाटेवरीन मला काय विठू त्यो भेटला, पंढरी जायाचा त्यो तर सवदा पटला न.